नमो बुद्धाय, जय भीम. मी तनिष्क खिल्लारे, LOKJYOTI MARATHI या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्व प्रेक्षकांचे मनापासून स्वागत.
सविनय जय भीम. मी बाबासाहेबांच्या घरात आहे, लंडनमधल्या बाबासाहेबांच्या घरात आहे. मी खूप भावनिक झालो आहे. ही जी पत्र आहेत ही टेबलवर पडलेली, हे बाबासाहेबांचं हस्ताक्षर आहे. ही पत्र विविध लोकांना लिहिलेली आहेत. इथे एक पीपल्स एज्युकेशन सोसायटीचं एक पत्र आहे. हे टाईप करून अकाउंट्स कसे मेंटेन करावेत त्याच्या बाबतीमध्ये बाबासाहेबांनी आज्ञा दिलेल्या आहेत. या घरभरामध्ये ज्यावेळी मी या घरात एंट्री केली तेव्हा माझ्या डोळ्यात पाणी आलं की माझा मुक्तीदाता या ठिकाणी राहिला, या ठिकाणच्या वस्तूंना हात लागले असेल त्यांचे, या जमिनीवर त्यांचे पाय. मी काय भक्ती करणारा माणूस नाही आहे, परंतु ज्यांनी संपूर्ण देशाच्या मनुवादी व्यवस्थेचा मनुवादी व्यवस्थेच्या चावडीला धक्का दिला त्या माणसानं इथं जीवन घालवलं, इथे अभ्यास केला, म्हणून मी जरा जास्त इमोशनल आहे. ही पत्र आहेत, इथे बाबासाहेबांचे चेअर आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी आहेत. मागच्या बाजूला बाबासाहेबांचा एक पुतळा आहे, तिथे फक्त सहा डिसेंबरला किंवा चौदा एप्रिलला माणसांना सोडतात. ही बिल्डिंग लय जुनी आहे, व्हिक्टोरिया राणीच्या काळातली बिल्डिंग आहे. म्हणजे बाकीचं सगळं स्ट्रक्चर मी बघितलं तर माझ्या एक लक्षात आलं की ही या शहरामध्ये तीनशे तीनशे चारशे चारशे वर्षाच्या बिल्डिंग आहेत आणि त्या सेल्फपणे बोलतात it is about five hundred years old. म्हणजे आपल्याकडे पाच पाचशे वर्षापूर्वीची एखादी गोष्ट म्हटलं की आपल्याला फार वाटतं, पण हे घर एकोणीसशे साधारणपणे बावीस साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर इथे राहत होते आणि त्याच्या आधी ही बिल्डिंग बांधली गेलेली आहे. बाबासाहेबांनी एकोणीसशे बावीसला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स असेल, केम्ब्रिज युनिव्हर्सिटी असेल किंवा आणखी एक विद्यापीठ त्याचं नाव नाही मला नीट माहिती, तिथे शिकत होते आणि इथून वीस मिनटं तीस मिनटं चालत जायचे बाबासाहेब. म्हणजे एकूण त्या काळामध्ये बाबासाहेबांची आर्थिक परिस्थिती कशी असेल मी विचारलं तर माझ्या मित्रांनी सांगितलं की इथून बाबासाहेब तीस मिनटं चालत जायचे. मी बाबासाहेबांचा शाहीर आहे आणि बाबासाहेबाचा वारस आहे, वैचारिक वारस आहे. त्याच्यामुळे माझी छाती अभिमानानं फुलून आलेली आहे की माझा मुक्तिदाता या ठिकाणी राहिला. जय भीम.
आपल्या LOKJYOTI MARATHI या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आमचे नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. धन्यवाद.